नमस्कार मैत्रिणींनो, शुभ दुपार सगळ्यांना. तर आम्ही गंगासागरवरून येत होतो ना, तर येतानीच हे मंदिर लागतं. तर ह्या मंदिराचं नाव काय मला माहीत नाही, पण आम्हाला तिथं थांबवलेलं गंगासागरच्या थोडंसं 4-5 किलोमीटरवर अंतरावरच आहे. तर हे अशा आतमध्ये ना देवाची स्थापना केलेली आहे. वनदेवी, परत देवराज, असं हे वरती नावं लिहिलेले आहेत सगळे. तर आम्ही इथंसुद्धा दर्शन घेतलं. अजून कालीव, परत शिवपरिवार, काहीतरी असे नावं आहेत तिथं, शिवपरिवार. तर हे सगळे असे इथं स्थापना केलेली आहे. त्याच्यानंतर आम्ही सगळ्या देवाचं दर्शन घेतलं या मंदिरातल्या आणि गंध वगैरे लावून तिथं सगळ्यांनाच गंध लावित होते अष्टगंधाचा. तर बाहेर आलो तर बाहेर पण खूप छान असं आहे. ऊन तर भरपूर होतं. आम्ही चप्पल बाहेर सोडली होती तर खूप चटके लागत होते पायाला, कारण कलकत्त्यामध्ये ना उष्णता भरपूर आहे. आपल्याकडल्यापेक्षा तिकडे उष्णता जास्त आहे, गरमी. तर इथं खूप असे कबुतरं, परत गाया असं त्यांना खायला वगैरे देत होते ना, तर कबुतरालासुद्धा धान्य वगैरे टाकायचे, तर गायांनासुद्धा चारायचे. त्याच्यामुळं गाया आणि कबुतराचं हे असं मंदिराच्या समोरच आहे. तर इथे ना ह्या गाया तुम्हाला दिसतात ना, तर अशा त्यांची आपल्याकडच्या गायासारख्या नाही आहेत, असे जरा बुटक्या गाया आहेत, तर जास्त मोठ्या गाया नाहीत. तर हे जे दिसतंय ना तुम्हाला, तर ह्याच्यामध्ये मंदिराच्या साईडलाच हे दिसतंय ना इकडचं, तर ह्याच्यामध्ये आहे ना प्रदर्शन दाखवलं जातं. तर आम्ही काय तिकडे गेलो नाहीत आणि मग गंगासागरवरून आम्हाला परत यायचं होतं रूमवर. गंगा नदीच्या तिथंच आम्ही रूम केलेल्या होत्या. तर तिकडचं रस्त्याचं थोडंसं तुम्हाला मी दाखवते. तर रस्त्याने फक्त नारळाची झाडं आणि केळीचे झाडं एवढंच दिसत होतं, बाकीचं कुठलंही ऊस वगैरे असं काहीच दिसत नव्हतं. तर आम्हाला जायचं होतं होडीने बसायला परत गंगासागरच्या नदीवर. तर हे दिसत आहे तुम्हाला. तर इथं आम्ही रूमा केलेल्या आहेत. इथून फक्त 2-3 किलोमीटरवरच अंतर आहे आमच्या रूमची. तर इथं आम्ही आता उतरलो होडीमधून आणि चाललेलो आहोत रूमवर. तर इकडं सगळ्यांना हॉलसारखं केलेलं आहे, कारण आता 72 माणसं म्हटल्याच्या नंतर जागा भरपूर लागते. तर त्यांनी असं हॉल केलेला आहे सगळ्यांसाठी, तिथं सगळी सोय आहे. तर मग आम्ही संध्याकाळी घरी आलो 6च्या टायमाला, चहा पाणी खाली घेतलं, चहासुद्धा तिथंच टपरी होती. आणि नंतर मग सगळ्या महिलांनी भजन वगैरे केलं, कारण त्या रोजचंच असतं त्यांचं संध्याकाळी आणि सकाळी हरिपाठ घेतात. तर ह्या सगळ्या आमच्यापेक्षा वयाने मोठ्या होत्या, काही लहान पण होत्या. तर असं इथं चाललेलं आहे फुगडी वगैरे खेळायचं. तर ह्या आजीबाई पहा तुम्हाला किती छान टाळ्या पण वाजवतात आणि खूप अशा उत्साही पण आहेत. तर सगळ्यांचं असं हरिपाठ बोलायचं काम चालू आहे खाली बसून. आणि इकडं काही महिला फुगडी पण खेळत आहेत, तर बाकीच्यांनी पण खेळा. आता आम्हीसुद्धा फुगडी खेळणार आहे. तर मी पण एका ताईसोबत फुगडी खेळणार आहे. तर म्हणलं चला तुम्हाला पण दाखवूया.
मग गंगासागरचा कसा प्रवास झाला आणि कुठे कुठे गेलो होतो ते तुम्ही आता पाहत राहा. तर आता ह्या ताई आमच्याच नात्यातल्या आहेत, तर आम्ही दोघीजणी फुगडी खेळतो. त्यांना मी बोलत होते, मला काही जास्त म्हणजे फिरू नका, मला असं डोळ्याला अंधारे आल्यासारखं होतं. तर आता इथं आमच्या दोघीची मस्तपैकी फुगडी झाली आणि नंतर मग आम्ही नंतर मग जेवण वगैरे करणार होतो, कारण जेवायला आहे ना बाहेर हॉटेलवरच ठेवलं होतं त्यांनी. तिकडे जेवणामध्ये फक्त छोले भटुरे असंच मिळत होतं. पण त्या दिवशी हॉटेलमध्ये जाऊन सगळ्यांनी ऑर्डर दिली की आमच्यासाठी चपाती, मटकीची भाजी आणि अजून त्यांची काहीतरी वेगळी एक भाजी होती ती सांगितली होती. तर सगळ्यांनी आम्ही सगळेजण खाली गेलोत, जेवणं वगैरे करून आलोत. आणि इथं माझ्यासोबत ज्या होत्या ना ताई, त्या पण फुगडी खेळल्या. तर आता सकाळी आम्ही मग उठल्याच्या नंतर सगळ्यांनी आंघोळ्या वगैरे केल्या. आम्हाला 8 वाजता इथून नाश्ता आंघोळ्या करून जायचं होतं कोलकात्याला. तर आता इथे आहे ना पोहे बनवायचं चालू आहे सगळ्यांसाठी नाश्त्याला. तर हे भांडे वगैरे त्यांचेच असतात, जिथं आम्हाला रूम दिल्या ना तेच भाड्याने भांडे वगैरे देतात. तर आम्ही फक्त सामान आणलं होतं. तर हे सामान आणून सगळ्यांनी मिळून मिरच्या, कांदे, परत लिंब हे सगळे चिरून घेतले आणि पोहे पण भिजू घातले. तर हे स्वयंपाकाचं काम आहे ना, तर आमच्या गावातलं एक दोन मुलं येतं आणि एक माणूस आहे ते करतात. तर पोहे करून नाश्ता वगैरे करून आमचा झाला आणि मग आता आम्ही आलेलो आहोत बसमध्ये बसायला. तर रूमच्या तिथंच बस लावलेल्या आहे आता. तर आम्हाला जायचं होतं तिकडं कोलकात्याला कालिका मातेला. तर आता इथं आम्ही बसमध्ये सगळे बसलेलो आहोत, सगळ्या लेडीज महिला असे सगळे बसलोत. आणि त्याच्यानंतर अजून एक बस आहे, तर ती पण दोन बस केलेल्या आहेत. तर काही ह्याच्यात बसलेत आणि दुसऱ्या बसमध्ये पण माणसं बसलेले आहेत. तर आता इथं बसमधून आम्ही कालिका मातेचं दर्शन करण्यासाठी मधीच थांबली बस, कारण भरपूर लांब आहे. संध्याकाळी जवळजवळ आम्हाला 4 वाजले होते जायला. तर आता इथलं दर्शन करून आम्ही शालिमार स्टेशनला जाणार आहोत. तर इथं आलोत आम्ही कालिका मातेच्या दर्शनला कोलकात्याच्या. तर इथं पण थोडीशी गर्दी होती, जास्त काही गर्दी नव्हती. पटकन नंबर आला, एक तासामध्ये आमचं सगळ्यांचं दर्शन झालं, कारण आमचेच एवढे माणसं असल्यामुळे गर्दी जास्त दिसायला लागली. आम्ही नव्हतो तेव्हा कमी होती. तर आता इथं पाहूया आतमध्ये शूटिंग काढून देतात का नाही देत. तर बघू, थोडीशी बाहेरूनच मी थोडीशी काढून दाखवली मंदिराची वगैरे. आज जर दिली काढून तर म्हटलं बघूया. तर थोडीशी मी बाहेरूनच काढली, पण ते सांगत होते मोबाईल अलाउड नाही आहे, तुम्ही मोबाईल वापरू नका. मग मी कॅमेरा बंद केला आणि मोबाईल ठेवून दिला. तर थोडंसं इथं आहे ना देवीची स्थापना केलेली आहे आतमध्ये. तर इथं आम्ही लगेचच मग एक एक कमळाचं फूल हातात घेऊन देवाच्या पाया पडायला देवीच्या आलेला आहोत. तर जागा पण खूप थोडीशी होती आणि तेवढ्या गर्दीमधून दर्शन झालं. तर हे तुम्हाला दिसतंय ना, तेच कालिका मातेचं रूप आहे. तर आता इथं बाहेर आलोत गेटवर आम्ही. गेटवर पण मोठा असा फोटोवरती लावलेला आहे कालिका मातेचा. तर आता इथं खूप अशी शॉपिंग करण्याजोगं होतं. सगळ्या महिला घेत होत्या काय काय ज्याला काय घ्यायचे ते, कारण उभं पूर्ण ही लाईन आहे ना पूर्ण शॉपिंगचीच होती, कुणाला काय घ्यायचं. तर आम्ही नाश्ता केला होता घरी, पण आता जेवायचं होतं. तर जेवणामध्ये आता इकडचं पुरे छोले भटुरे असंच होतं, त्याच्यामुळे आहे ना आम्हाला काय ते तेलकट आवडलं नाही म्हणून काहींनी डोसे घेतले आणि काही छोले भटुरे हेच खात होते. तर आता हे जेवणाचं टायमिंग आहे, जेवणं वगैरे केले आणि आता आम्ही तिथून आलो बसनी शालिमार स्टेशनला. तर इथं आम्ही चांगले 2-3 तास बसलोत, कारण गाडी आमची होती 8 वाजता, आम्हाला जायचं होतं जगन्नाथपुरीला. तर इथं ती दुसरीच ट्रेन लागलेली आहे आणि आम्ही आता मग जवळजवळ 4-5 तास इथं ह्या स्टेशनला बसलोत, कारण संध्याकाळी 8ला गाडी येणार होती. तर मग इथं असं सगळे मिळून एकत्र बसलेलो आहोत. नाश्ता वगैरे केला 6 वाजता, थोडंसं काय जे जवळ असेल ते खाल्लं.
नाश्ता करायला आलेलो आहेत आम्ही इथं. नाश्ता वगैरे आता चालू आहे. तुम्हाला काय नाश्त्यामध्ये ते थोडंसं दाखवते.
तर दुसऱ्या दिवशी आम्ही जगन्नाथपुरीमध्ये गेलो. तिथं मग त्यांचे चाललं होतं सगळं सकाळी सकाळी नियोजन करायचं. तर आम्ही ना सकाळी आंघोळ्या वगैरे केल्या आणि बाहेर आलो. तिकडं म्हणलं चला काय मिळतंय का बघू, चहा पाणी नाश्ता, कारण आता इथं जगन्नाथपुरीमध्ये आमचा पहिलाच दिवस होता, त्याच्यामुळं सगळं नियोजन महाराजांचं चालू होतं. पण आम्ही नाश्ता वगैरे करायला बाहेर गेलो पहिल्या दिवशीच. आणि नंतर मग आता इथं बघा माकडं दिसतेत ना तुम्हाला, हे माकडं आहेत ना, आमच्या बॅगासुद्धा त्यातलं सामान काय काय जणांचं माकडांनी तोडून खाल्लं आम्ही बाहेर गेल्याच्या नंतर. तर खूप असे माकडं येतं इथं, तर पार खिडकीमध्ये पण येऊन बसायचे आणि माणूस जर नसला ना तर लगेच खिडकीत यायचे. तर आता इथं आहे ना सकाळच्या जेवणाचं नियोजन केलं आहे, चपाती आणि भाजी कारल्याची, परत अजून कुठली तरी एक भाजी बनवली होती, ठेसा बनवला होता. तर असं चाललेलं आहे. आम्ही सगळ्या मिळून महिला स्वयंपाक करतो, बाकीच्या महिलांनी पीठ मळून ठेवलं होतं. आणि नंतर मग आता आम्ही कोणी चपात्या भाजते, कोणी लाटते, ह्या आजीबाईसुद्धा मदत करतात. तर असं सगळ्या महिलांनी मिळून स्वयंपाक केला. आणि इकडं भाज्या बनवायचं आमचा गावचाच मुलगा आहे बाबू गर्जे म्हणून, तो करत होता आणि एक सीताराम गीते, असं दोघंजण मिळून ते भाज्या वगैरे बनवायचे. आम्ही फक्त चपात्या लाटून द्यायच्या आणि भाजायचं काम करायचं. तर हे जे दादा दिसतेत ना तुम्हाला, तर ते पूर्ण कारला असो किंवा बटाटा असो, सगळ्या वस्तू असं हाताने बारीक कट करून द्यायचे आम्हाला, त्यांना म्हणजे भाजी बनवणाऱ्यांना. एकही वस्तू त्यांनी बायांना कापून दिली नाही, सगळ्या ते कापून द्यायचे बसल्या बसल्या. तर मी सुद्धा इथं बटाटा कापून देते आणि त्यांचं काम चाललेलं आहे कारलं कापायचं. तर चला मग पुढचा व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवीन मी तुम्हाला. नवीन असेल तर चॅनलला.